रेल्वे प्रवासी संघाच्या प्रयत्नाला यश. नाशिक रोड बस स्थानकातील खड्ड्यांचे साम्राज्य संदर्भात दिले होते निवेदन. रेल्वे प्रवासी संघ नाशिक जिल्ह्याच्या वतीने महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे विभागीय अधिकारी नियंत्रक अरुण कुमार सिंह यांना नाशिक रोड बस स्थानकातील खड्ड्यांचे साम्राज्य संदर्भात निवेदन देऊन पंधरा ऑगस्टपर्यंत ते खड्डे बुजवले नाही तर त्याच खड्ड्यात बसून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला होता. या निवेदनाची दखल घेत नाशिक रोड बस स्थानकातील खड्डे बुजवत खड्डेमुक्त करण्याचे काम सुरू झाल्याने रेल्वे प्रवासी संघाचे संस्थापक व माजी नगरसेवक आयाज अकबर खान, उपाध्यक्ष गौतम सोनवणे, बाळासाहेब गंगोर्डे, माजी नगरसेवक संपतराव जाधव, कैलास तिवारी, कैलास पगारे, सचिन चांदणे, किसन बस्ते पाटील यांनी प्रशासनाचे आभार मानले.
मी अयाज अकबर खान, रेल्वे प्रवासी संघ संघा संस्थापक अध्यक्ष. रेल्वे नाशिक रोड बस स्थानकाची जी हालत झाली होती, खड्डे पडले होते, लोकांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास होत होता. या नाशिकमध्ये श्रद्धालू, पर्यटक नेहमी ये रेल्वे रेल्वेने ये जा करताना बसने ती आपल्या आपल्या ठिकाणी जातात. त्या इकडच्या खड्ड्यामुळं तर आम्ही विचार केला का आम्ही या खड्ड्यासाठी आम्ही महाराष्ट्र परिवहन नियंत्रण साहेबांना पत्र देऊन, निवेदन देऊन तर पंधरा तारखेच्या आत ते खड्डे बुजवले नाही तर पंधरा तारखेला, पंधरा ऑगस्टला आम्ही खड्ड्यात बसून आंदोलन करणार आहेत. आता शासनाने याची दखल घेऊन त्वरित काम चालू केलेलं आहे. तरी मी शासनाचा धन्यवाद करतो आणि आमचे सर्व रेल्वे प्रवासी संघटना संघाचे पदाधिकारींचा मी आभार मानतो तर ज्यांनी या कामासाठी अग्रसर या कामासाठी अग्रेसर काम केल्याबद्दल मी शासनाचा आभारी आहे आणि आमचे कार्यकर्त्यांचा आभारी आहे.
गौतम सोनवणे, नाशिक जिल्हा प्रवासी संघाचा उपाध्यक्ष. गेल्या अनेक वर्षांपासून नाशिक रोड बस स्थानक आवाराचे जे रस्ते होते ते त्यांची फार दुरावस्था झाली होती. जा जागजागी त्या ठिकाणी खड्डे झालेले होते आणि त्या खड्ड्यांमुळे येणारे भाविक तसेच विद्यार्थी, अनेक प्रवासींना तिचा फार त्रास सहन करावा लागत होता. आणि त्या अनुषंगाने आम्ही महाराष्ट्र राज राज्य परिवहन महामंडळाचे विभाग नियंत्रण अधिकारी यांची भेट घेऊन या संदर्भात आम्ही त्यांना या याची सर्व माहिती दिली आणि त्या संदर्भात त्यांना निवेदन देखील आम्ही दिले आणि त्यांना इशारा दिला की पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत जर नाशिक रोड बस स्थानकाचे खड्डे बुजवले नाही तर आम्ही रेल्वे प्रवासी संघाच्या वतीने खड्ड्यात बसून आंदोलन करू. त्याची त्वरित सदर परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी दखल घेऊन तसेच शासनाने बी दखल घेतली आणि रेल्वे जे नाशिक रोड बसस्थानकाचे जे खड्डे आहेत ते बुजवण्याचे काम तसेच चा उत्तम उत्कृष्ट दर्जाचं काम करण्यासाठी त्यांनी पावलं उचलली, त्याबद्दल मी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे आभार मानतो. तसेच रेल्वे प्रवासी संघ तसेच प्रवासींच्या वतीने मी सर्व प त्यांच्या अधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो.